नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? चला, आज आपण जाऊया वकिलाला भेटायला. आता का चालली, कशामुळे चालली ते तुम्हाला तिथे गेल्यावर कळेल एकदम. ठीक आहे, तर जाऊया, भेटूया. आमचे वकील साहेब काय करतात काय नाही नेमकं, आमच्या संगती बोलतात का नाही बोलतात, आपण एकदम त्यांना माहीत नाही हा मी चालली त्यांना भेटाय म्हणून. अजिबात त्यांना मी फोन बिन काहीच केलं नाही, काही नाही. तर डायरेक्ट आपण त्यांच्या ऑफिसला जाऊया किंवा कोर्टमध्ये त्यांना मी लांबने त्यांची शूटिंग काढीन की आमचे वकील कसे बोलतात कसे नाही हे तुम्हाला मी दाखवते. आणि आपण चाललो आहे कोणत्या वकिलाला भेटायला. आपले दोन वकील आहेत, तर दोन्हीपैकी एका वकिलाला आपण आता भेटणार आहे आणि दुसऱ्या वकिलाला आपण नंतर भेटणार आहे. तर चला भेटूया आपण कोणत्या वकिलाला भेटणार आहे तुम्ही ते तुम्हाला मी व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला दाखवते एकदम. ठीक आहे, चला. नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? चला, आज मी कुठं आली माहिती आहे तुम्हाला? आज मी आलेले आहे, खूप लांब आलेले आहेत, खूप म्हणजे खूप लांब आलेले. दाखवते आता. कुर्ल्यामध्ये उतरली, दादरला उतरली, दादरवरनं दुसरी गाडी ट्रेन पकडली. आता मला तिसरी ट्रेन पकडायची, मला गोवंडीला जायचं आहे, गोवंडी. ठीक आहे, तर गोवंडीला कशा चालली का चालली ते तुम्हाला मी सांगते एकदम. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल. ठीक आहे, चला.
टर्मिनसला
कुर्ल्याला आली मी, कुर्ल्याच्या बस स्टॉपवर आहे, सॉरी रेल्वे स्टेशनला आहे मी. आता मला इथं हार्बर लाईन आहे बघा ही. तर मला आता तिकडे जायचं आहे, मला गोवंडीला जायचं आहे. आणि मला एवढं म्हणजे कळत नाही, मी दादरला गेली, दादरवरनं कुर्लेला उतरली, कुर्ल्यावरून इथं पकडते, एवढं मला कळतच नाही. आता माहीत पडलं की डायरेक्ट पण बस ट्रेन आहे इथं. गोवंडी आहे, गोवंडी. गोवंडी बघू शकता तुम्ही, हो का? ओळखताय ना तुम्ही गोवंडी? गोवंडीवर साईडला, त्या साईडला थोडंसं काम आहे. शेवट सांगते कशाला आलते म्हणून. ठीक आहे, आपलं इथं पण एक काम होतं. ठीक आहे, आणि शेवटपर्यंत बघा तुम्ही. त्या बाईची जिंदगी काय असते ते तुम्हाला कसं माहिती पडणार मी सांगितल्याशिवाय, बरोबर आहे का नाही? बघा कुठं कुठं मला वन वन भटकायला लागते. उन्हातानाचं मन, बिना खाण्यापिण्याचं मन. आता कसं तरी समोसा खाला एक, खाऊन नव्हती आली, काहीच नव्हती आली. थोडंसं काम होतं ते तुम्हाला दाखवतो. काही गोवंडी का चौक आहे. अजून मला इथून 10 मिनिटं अंतरावर जायचं आहे मला. ठीक आहे, इथे जैन मंदिर आहे बघा. ते कोणची तर गल्ली, नाव तर सांगितलं नाही मला, माहीत नाही मला, पण मी तुम्हाला दाखवते. मला माहीत नाही तर काहीच नाही माहिती, मी नवीन आहे इथं. तर मी का आले का नाही ते तुम्हाला सांगते, त्यांना भेटून दाखवते, त्यांना त्यांच्या संग बोलवते एकदम. बघा, ते जैन मंदिर आहे बघा. बघा, मी लिफ्टमध्ये आहे, मला भीती वाटते लिफ्टमध्ये. धक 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 काळीज करतं माझं. <laughs> चला.
एवढ्या तिकटासाठी मी कुठं आली माहिती आहे का? हे कुठं आहे मला माहीत नाही, जागा कसली आहे माहीत नाही. पोस्ट ऑफिस आहे बघा इथं. एवढ्याशा तिकटासाठी, म्हणजे हे तिकीट किती महत्त्वाचं आहे माहिती आहे तुम्हाला? ह्या तिकटासाठी किती. मग एका ऑफिसमध्ये गेलते, त्या पोस्ट ऑफिसमध्ये गेलते, ते तिथं नव्हतं. मग ती मला बोला चेंबूरला जावा. चेंबूरला कसं जाणार? मग तिथे एक वाटा एक दादा बिचारा ते पोस्ट ऑफिस, त्याला विचारलं हे कुठं अजून भेटेल? तर मला एक इथं कोणचं आहे काय माहिती, मला नाही माहिती. तर काय हो काही तुम्ही ओळखू शकता का ही जागा? मग इथं आली, हे तिकीट घेण्यासाठी मी इथं आली. विचार करा किती जीवाची माझी आपदा बघितली एकट्या बाईची जिंदगी काय असते. हे बघा, ओळखू शकता का? ओळखू शकता तुम्ही हे? मला नाही माहिती मी ह्याला काय म्हणतात, मला नाही माहिती. पण बघा आता मला इथून परत रिक्षा करायची घेऊन दे जायला. हे जागा कुठली आहे?
Telecom factory.
अच्छा, सांगू शकता तुम्ही? सांगा, वापस बोला.
Telecom factory.
बघा एवढं तिकटासाठी मला गवंडी सोडा, गवंडी सुट्टा आहेत का तुमच्याकडे? 100 रुपये.
100 रुपये लय आहेत का बसा.
आता ते रिक्षावाल्याने मला दिलं नाही ना मगाशी. बघा हे तिकीट, हे तिकटासाठी बघा, बघा हे तिकीट एवढ्याशा तिकटासाठी मला एवढं लांब यायला लागलं बाबा. चला अजून तुम्हाला दाखवते. आता तुम्ही म्हणता हे पेपर कशासाठी आहेत, तर मी तुम्हाला सांगू नाही शकत काय गोष्टी, ठीक आहे. हे बघा, हे तिकीटसाठी मला ह्यासाठी म्हणजे थोडंसं कामानिमित्त मी आधी इकडे सांगते तुम्हाला. थांबा, एक पेपर देऊया आणि मग त्यानंतर तुम्हाला बोलते निवांत एकदम, ठीक आहे. चला चला आता मी बाहेर गेलो तुम्हाला सांगते. लिफ्टमध्ये आहे, लिफ्टच्या नंतर उतरल्यानंतर मी तुम्हाला सांगते, ठीक आहे. म्हणजे आजचं दिवस कसा गेला मला सांगते ते बघा. मी बाहेर निघाली, आता तुम्हाला दाखवते, सांगते सगळं कशामुळे आलते कशामुळे नाही. इथं थोडंसं आपलं एक काम होतं आणि मला ते पेपर हे जमा करायचे होते जरा इथे, मग मी त्याच्यासाठी आले होते. तर पण एवढं काय आपल्या घर ह्या साईडचं काही माहीत नाही, काहीच नाही. आता बघा मगाशी मी सकाळी निघाली होती वकिलाला भेटायला म्हणून निघाली होती, पण तितक्यात मग मला एक फोन आला. फोन आल्यानंतर म्हटले की तुम्ही या म्हणून. त्यांना मी आजच फोन केला होता एक हप्ता दोन हप्त्या पहिलं, तर ते बोलले की आता नका येऊ, आम्ही सांगून तेव्हा या म्हणून. मग त्यांनी मला फोन केला, मग मी आली. एक तिकट्यासाठी मला किती वन वन भटकायला लागलं. म्हणून कोणतीही गोष्ट खूप विचार करून करा. आता एक तिकट्यासाठी मला किती लांब पळायला लागलं. आता मी आज तुम्हाला नाही काय गोष्टी सांगू शकत, काय माझ्या महत्त्वाची गोष्ट आहे ते. कसं एक 10-15 दिवस लागते मला, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेन एकदम मी कशासाठी आलती, का म्हणून आलती आणि आपलं काम झालं का नाही. म्हणजे थोडक्यात झालं म्हणूनच आता समजायचं. तर कसं आहे माहिती आहे का, आता आपल्याला खूप परेशान आहे सध्याला, तर एक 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 परेशान आपण दूर करत आहे. तर इथं थोडंसं कामानिमित्त आलं, तर मी काही गोष्टी नाही सांगू शकत सोशल मीडियावर, पण तुमच्या संगती मी माझ्या भावना, माझं मन तुम्ही बघू शकता, माझ्या डोळ्यामध्ये तुम्ही बघू शकता मला नेमकं काय सांगायचं आणि काय बोलायचं. चष्मा काढून बघा, तुम्हाला माझ्या डोळ्यामध्ये काय दिसतंय?
काय दिसतं तुम्हाला डोळ्यात माझ्यामध्ये? विचार करा तुम्ही थोड्याशा. काय गोष्टी मी नाही तुम्हाला सांगू शकत रे भावानं बहिणींनो, मी मजबूर आहे जरा थोडीशी. मग सांगायचा प्रयत्न करते तुम्हाला, पण मी सांगू नाही शकत जरा काय गोष्टी एकदा. ठीक आहे, तर चला आता आपल्या स्टेशनला जायचं आहे. आता स्टेशन इथून 5-10 मिनटं अंतरावर दूर आहे. ही जैन मंदिर आहे इथं, नाही मागं गेलं जैन मंदिर. इकडं आलते थोडं कामानिमित्त. आता आपल्याला जायचं आहे. आता मुलं सांगते मग कुठं जायचं ते. गवंडी पोलीस चौकी आहे, माहिती आहे ना? बघितलं ना? मी काय चौकीत बिकूत नाही आल्या, तर एक काम होतं जरा. हे बघा, चला आपण इथं दत्तगुरु महाराजांचा फोटो आहे ना, एक आहे मंदिर आहे, तिथं मंदिरात माता टेकूया. ठीक आहे, हे बघा, मला हे दत्तगुरु दिसले, ब्रह्मा विष्णू. बघा, वाव, बघितलं? चला, माझी एक सवय खूप चांगली आहे, जिथं कुठं मंदिर असेल ना तिथं पाया पडायची. चला, इथं गणपती आहे बघा. आपल्या इकडचं काय माहीत नाही, काहीच नाही. चला मोहरे गेल्या, मी काढते व्हिडिओ. तिकीट काढलं इथं, इथं तिकीट काढलं. आता तिकीट काढून मी जाते, आता घरी जाते. 4 वाजलेले आहेत आता. खाल्लं पिलं काहीच नाही, फक्त एक समोसा खाल्लेला आहे, एक चाय पिलेली आहे. सकाळ धरून उपाशी आहे मी एकदा. तर तुम्हाला आता घरी गेल्यानंतर तुम्हाला लाईव्हवर जाते, लाईव्हवर तुम्हाला सगळं सांगते. बघा, हे आहे गवंडी स्टेशन. ओळखू का तुम्हाला? इथे कुठं बोर्ड लिहिला आहे गवंडी स्टेशनचा? बघा, मी सकाळी निघाली होती घरातनं, वकिलाला भेटायला चालली म्हणून निघाली होती. पण नंतर बाहेर मला जेव्हा आंधळीत पोचली ना तेव्हा मला फोन आला, मग मला इकडे यायला लागलं. मग बघितलं एक फोन किती चांगला पण आहे, वाईट पण आहे, बघितलं ना. त्याच्यामुळे हे ना जो बी होतं चांगल्यासाठी होतं आहे. आणि आपलं आता आपलं काम लवकर होईल. आणि काम झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेन काही गोष्टी. आता मी सध्या नाही सांगू शकत. कसं असतं माहिती आहे का, यूट्यूबला तर सांगितलं ना काय लोकांचं म्हणजे कसं आहे कसं नाही, कोणाची नजर लागते कोणाचं नाही. काम झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते आणि नक्कीच सांगेन एकदा. तेव्हा ते अजून अजून काम झालं नाही आपलं पूर्ण, झाल्यानंतर मग तुम्हाला मी सांगेन. एक 8-15 दिवस लागतात आपल्याला लई लई करून. ठीक आहे, तर चला आता बस स्टॉपवर थांबते, सॉरी ट्रेन बसून थांबते. आली बाई मला बघून ट्रेन आली, पुळपुळ आली. बघा किती पळते, मला बघते पळते हो का. अगं दमाने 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 खाली पळशीन बिळशीन, दमान दमान दमाने.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरील लोकल 4:13 हार्बर लाईनवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाणारी 12 डब्यांची धीमी लोकल आहे.
बघा,
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर ही लोकल 4:13 की हार्बर लाइन से छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली 12 डिब्बों की धीमी लोकल है.
चला आता आपल्या दादरला उतरायचं, दादरला. मला बघून किती पळपुळ आली, बघितलं का?
Local arrived on platform number 2.
चला जरा आता घरी जाते आणि एका सीटवर बसून बोलते एकदा. आंधळीत आली, आईस्क्रीम खाते मी जरा. ठीक आहे, चला, नारळ पाणी पण होती. नारळ पाणी पण पाऊस होता म्हणून नाही पिले. बर्गर खाणार होती पण म्हटलं नको, यसला सोडून नाही खाणार मी, यस संग खाईल. मग आईस्क्रीम खाल्लं. हाय त्या बर्गरचं अंधेरी स्टेशनला आहे मी आता, अंधेरी स्टेशनला बर्गर खाणार होते पण नंतर म्हणलं नको, आईस्क्रीम खाते, थोडक्यात मजा घेते एकदम. एक तर घरी आले, खूप थकली एकदम. आज चालली होती बघायला गेलं तर वकिलाकडे चालली होती, वकिलाला भेटायला. वकिलाकडे माझं काम होतं थोडंसं, म्हणून चालली होती जरा वकिलाकडे. पण मध्येच मला म्हणजे म्हणजे मोरं गेली की मला एक कॉल आला अंधेरी, पण ते गेले नंतर त्यातनं मग मला जाऊन दे आता, वकिलाचं आज कॅन्सल केलं आणि आता मग उद्या जाईन म्हटलं तर वकिलाकडे उद्या जाईन म्हटलं तर नक्की तुम्हाला वकिलाला सांगते काय झालं बोलणं काय नाही, हे सगळं तुम्हाला दाखवते. आणि मी जिथं गेलते आज ते काय सांगण्यासारखं नाही आणि सांगितलं असतं पण नजर लागन, त्यापेक्षा मी कुणाला सांगत नाही सोशल मीडियावर. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना कसं आहे माझं एकदम. तर नक्कीच काम झालं की तुम्हाला नक्की मी सांगेन एकदम, ठीक आहे. तर चला भेटूया. <coughs> हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नक्की सांगा. खूप रे वन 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 भटकले रे दिवसभर, खूप वन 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 भटकायला लागते माहिती आहे तुम्हाला. एकट्या बाईची जिंदगी कशी असते तुम्हाला काय माहिती, तुम्हाला सांगा, सांगू का तुम्हाला कशी असते एकट्या बाईला? घरातली काय वस्तू आणायची म्हणलं तर तिला एकट्याला जमत नाही, घरात काय तुटलं फुटलं तर तिला एकट्याला जमत नाही, तुम्हाला सगळं माहिती आहे. पण तरीसुद्धा मी सगळं जमवून घेते. आता मला भरपूर काम आहेत अशी, तुम्हाला मी सांगू नाही शकत, तुम्ही समजू शकता. माझं सगळं बँक खात्यापासून जे राशन कार्डपर्यंत, आधार कार्डपर्यंत हे सगळं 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 माझं बंद झालेलं आहे. तर मला ते नव्यानं चालू करायचं आहे, नव्यानं पुन्हा हे व्हायचं आहे, तर खूप मला दिक्कत होती एकदम. तर तुम्हाला मी सगळं काम झाल्यानंतर आज मी भिवंडीला तर अलग अलग कामाने गेलती, ते काम झाल्यानंतर 10-15 दिवस लागेल म्हणून सांगितलं कामाला, ते झाल्यानंतर तुम्हाला नक्की मी सांगेन एकदम, ठीक आहे. तर चला बाय बाय सगळ्यांना.